प्रेक्षकांनो, ठरलं तर मग ही मालिका नेहमीप्रमाणे आज पण खूप सुरेख त्यांनी दाखवली आहे. थोडासाही व्हिडिओ स्किप करू नका. तर सुरुवातीला आपण बघतोय सायली आणि अर्जुन त्यांच्या 15 मिनिटाच्या डेटवरनं परत येत असतात आणि मागून येणारा एक बाईकवाला या दोघांना जोरात क्रॉस करतो आणि सायली आणि अर्जुन दोघे जण पडतात आणि मग सायलीला खरं तर पाठीला जोरात लागलेलं असतं, पण त्या सिच्युएशनमध्ये सायली आणि अर्जुन दोघे एकमेकांकडे असे बघायला लागतात, म्हणजे जरा रोमॅन्टिकपणे बघायला लागतात. मग अर्जुन जरा वेळाने म्हणतो, तुम्हाला लागलं तर नाही ना? मग सायली हसून म्हणते, नाही नाही, अजिबात नाही लागलं, पण या पट्टीला जोरदार लागलेलं असतं. असो, ते आपल्याला पुढे दिसेलच. पण आता अर्जुन सायलीला उचलतो आणि मग त्या बाईकवाल्याला म्हणतो, ही काय पद्धत आहे बाईक चालवायची तुमची? सायली म्हणते, अहो दादा, असं अचानक तुम्ही जवळ आलात आणि आम्ही काहीच करू शकलो नाही. मग तो बाईकवाला म्हणतो, सॉरी, मीच इंडिकेटर दाखवलं नाही, माझंच चुकलं, आणि असं म्हणून तो निघून जातो. अर्जुन म्हणतो, खरंच तुम्हाला लागलं नाही ना? सायली म्हणते, नाही नाही, पण आता तुम्हीच बाईक चालवा. अर्जुन म्हणतो, आतापर्यंत ना तुम्ही खूप छान बाईक चालवली आहे आणि मला ना आज तुमच्या मागे बसूनच मला बाईकची राईड एन्जॉय करायची आहे. आणि आता पुन्हा सायलीने अर्जुनला मागे बसवलं आहे आणि निघालेत दोघं घराकडे. इकडे या रविराज सुमनला म्हणत असतात, अगं सुमन, तुला नाही घराबाहेर काढत आहे मी, तुझ्या निर्लज्ज नवऱ्याला घराबाहेर काढतोय. सुमन म्हणते, भाऊजी, ही शिक्षा मला पण झाली ना, त्यांच्या वतीने मी तुमची माफी मागते हवं तर, पण भाऊजी तुम्ही यांना घराबाहेर काढलं ना तर आमचं आयुष्य उद्ध्वस्त होईल हो. रविराज म्हणतात, सुमन यांनी जे केलंय त्याचं गांभीर्य कळतंय का तुला? सुमन म्हणते, कळतंय भाऊजी, मला कळतंय, शेवटचं यांचं वागणं पोटात घाला. अहो नुसते बघत काय उभं राहिलात, अहो त्यांच्या पायावरती डोकं ठेवा, भाऊजींची माफी मागा. मग नागराज लगेच पाया पडतो आणि म्हणतो, दादा मी आता असं नाही वागणार रे, खरंच माझं चुकलं. रविराज म्हणतात, तुझ्या या चुकीबद्दल मी तुला कधीच माफ करणार नाहीये नागराज. सुमन म्हणते, भाऊजी मोठे भाऊ म्हणून तुम्ही कायम माझ्या पाठीशी आतापर्यंत उभे राहिलात, आता फक्त माझ्यावरती हे उपकार करा, माझ्या संसारावरती दया करा आता भाऊजी, दया करा. आता रविराज म्हणतात, हे बघ सुमन, तू म्हणतीयस ना म्हणून मी आज ह्याला सोडतोय, पण याने पुन्हा जर ही चूक केली तर देवसुद्धा त्याला वाचू शकणार नाहीये आणि तू पण नाही सुमन, लक्षात ठेव. असं म्हणून ते निघून जातात आता रविराज. पण आता ही सुमन चिडते नागराजवर आणि म्हणते, काय असं सत्यानाश करताय तुम्ही, कशासाठी करताय हे, तुम्ही कशाला त्या महिपतला मदत करताय? आता जर पुन्हा असं काही केलं ना तुम्ही तर मी विष खाऊन घेईल, लक्षात ठेवा. आता ही सुद्धा निघून जाते तिथून सुमन. सुमन म्हणते, अगं असं काय करतेस, सॉरी नागराज म्हणतो, असं काय करतेस ग सुमन? नागराज आता तिथेच खाली बिचारा बसून गेलाय. पण ही प्रिया विचार करते, अरे यार, ही मध्येच ही सुमन कुठून टपकली, सगळ्या मेहनतीवर पाणी माझ्या घातलं हिने, आता हा नागोबा पुन्हा माझी मान धरेल. पण आता इकडे मात्र सुभेदार फॅमिलीमध्ये आज मस्त तवा पुलाव आणि पावभाजी बनतीये.
अश्विन म्हणतो, डॅड तुम्ही तर छुपे रुस्तम निघालात, काय छान कुक आहात तुम्ही. प्रतापराव म्हणतात, नाही रे बाबा, मी काही कुक वगैरे नाही आहे. अरे हे बघ अश्विन, मी ना पूर्णाई आणि तुझी मम्मा या दोघींना जे काही पदार्थ आवडतात त्यातले फक्त 2 पदार्थ मी शिकून घेतलेत. एक म्हणजे तवा पुलाव आणि दुसरी म्हणजे पावभाजी. काय ना अश्विन, या दोघींना बाहेर घेऊन जायला मला वेळ नसतो आणि त्यांनाही माझ्यासोबत बाहेर यायला वेळ नसतो. मग अशा छोट्या छोट्या गोष्टी करायच्या आणि त्यांचे घरात लाड करायचे. अश्विन म्हणतो, म्हणजे एकंदरीत काय, तुम्ही फक्त सॉलिड कुकच नाही तर सॉलिड नवरा आणि सॉलिड मुलगासुद्धा आहात. मग आता प्रतापराव म्हणतात, कसं आहे ना बाबा अश्विन, घर जर सुखी राहायला हवं ना तर घरातल्या बायकांच्या चेहऱ्यावर हसू असायला हवं. ते हसू असण्यासाठी आपण पुरुषांनी अशा छोट्या छोट्या गोष्टी करायला नको. अश्विन म्हणतो, करायलाच पाहिजे डॅड, नक्की करायला पाहिजे. मी हे लक्षात ठेवेल आणि तुमच्यासारख्या 1-2 डिशेस शिकून घेईल. आता मी एक काम करतो, आपल्या गर्ल्स गँगला जाऊन बोलवतो. मगासपासून ते आपल्या सर्वात छोट्या मुलीच्या, म्हणजे आपल्या घरातल्या सगळ्यात छोट्या मुलीच्या रूममध्ये जाऊन बसल्या, म्हणजे पूर्णाजीच्या. आत्ता आलो त्यांना बोलवून. किती छान ना प्रेक्षकांनो, फॉर अ चेंज असं आयतं खायला मिळालं तर मज्जाच असो. तर आता पूर्णाजी आणि ही सगळ्या गर्ल्स गँग यांच्या घरातल्या तिथे स्वयंपाकघरात हजर झाल्या आहेत आणि सगळ्या जणी टाळ्या वाजवत आहेत प्रतापरावांसाठी. अश्विन म्हणतोय, प्रताप सुभेदारांनी बनवलेलं 5 स्टार जेवण हजर आहे तुमच्यासाठी. आता अस्मिता म्हणते, डॅड काय सुपर दिसताय, काय काय बनवलंय तुम्ही? मग आता कल्पनाताई म्हणतात, थांब थांब मी सांगते, सुवासावरनं मला असं वाटतंय की पावभाजी असेल, माझ्या तोंडाला तर बाई पाणी सुटलंय. आता पूर्णाजी म्हणतात, नाही नाही मी सांगते, तवा पुलाव असणार आहे. मग प्रतापराव म्हणतात, दोन्हीही आहे. मग काय, या दोघींची चंगळ झाली आहे. आता सगळ्याजणी टेबलवर आपापली जागा घेत आहेत. प्रतापराव आणि अश्विन विमलला काही वाढू देत नसतात. विमल म्हणते, असं काय करताय, भाज्या चिरायलाही मदत करू दिली नाही मला, चला मी पटकन वाढते तुम्हाला. प्रतापराव म्हणतात, नाही म्हणजे नाही, तू पण बसून खायचंयस, चल चल, अश्विन आणि मीच वाढणार आहे. अस्मिता मिठाचा घडा टाकतेच. आज पण अर्जुनला सुट्टी ना, तो गेला असेल बायकोसोबत फिरायला आणि तुम्ही दोघे इथे किचनमध्ये काम करताय. अश्विन म्हणतो, लवकर खा गं अस्मिता ताई, तुझं तोंड बंद राहील मग. अस्मिता म्हणते, एवढंच काय देतोयस, नैवेद्य दाखवतोय का मला, आणखीन वाढ. प्रतापराव म्हणतात, विमल चल बस तू खाऊन घे. विमल म्हणते, मी सगळ्यांचं झाल्यावर खाते ना. पूर्णाजी म्हणतात, बस ग विमल, तो म्हणतोय ना, बस बरं खाऊन घे. कल्पनाताई म्हणतात, भाजी खूपच मस्त झाली हं, पण काय हो आज एवढा मोठा घाट कशाला घातलाय? अस्मिता म्हणते, डॅड आज काय स्पेशल आहे? तेव्हा प्रतापराव म्हणतात, अगं स्पेशल असं काही नाही आहे, तुम्ही सगळ्या बाया आमच्यासाठी स्पेशल आहात हेच आम्हाला तुम्हाला दाखवून द्यायचं आहे. अश्विन म्हणतो, खरं तर दादा आणि वहिनी इथे असायला हवे होते, मी ना त्यांना जाम मिस करतोय यार. काही झालं की बिचाऱ्या अश्विनचा जीव त्या सायली आणि अर्जुनमध्येच असतो. असो, पण आता लगेच अस्मिता टोमणा मारते, त्यांना कुठे काय पडली आपली, त्यांना फक्त बाहेर जाऊन मजा करायची असते. मग आता कल्पनाताई म्हणतात, पुरे कर गं अस्मिता, अर्जुन किती डिस्टर्ब आहे चैतन्यामुळे, तुला माहिती आहे का?
सायली त्याचा मूड ठीक करायचा प्रयत्न करते म्हणून ती त्याला बाहेर घेऊन गेली आहे. जी नवऱ्याचं मन ओळखून त्याला शांत करते ना तीच खरी बायको असते. मग आता पूर्णाजी म्हणतात, कल्पना अगं कोणाशी बोलतेस तू, पालथ्या गड्यावर पाणी घालून काही उपयोग आहे का? <laughs> आता लगेच अस्मिता म्हणते, ए काय गं पूर्णाजी. पूर्णाजी म्हणतात, प्रताप तू तवा पुलाव आणि पावभाजी दोन्हीही काढून ठेवा, मुलं आली ना की रात्रीसुद्धा जेवतील. आणि हे सगळेजण आनंदाने आता जेवणाचा आनंद घेतात. घरामध्ये एकोपा, समाधान, आनंद असलं की घर कसं हसरं वाटतं ना, तसं आता सुभेदारांचं कुटुंब दिसतंय. आता सायली आणि अर्जुन घरी परतले आहेत. आता सायली म्हणते, बघा आलो की नाही 15 मिनिटात परत आपण. अर्जुन घड्याळ बघतो आणि म्हणतो येस. सायली म्हणते जा आता तुम्ही मीटिंगला. अर्जुन जाता जाता तिला thank you म्हणतो आणि निघून जातो घरात. सायली विचार करते, यांच्या चेहऱ्यावर हे हसू बघण्यासाठी माझी सगळी धडपड होती, पण हे काळजीत असले की मी एवढी अस्वस्थ का होते, यांचा आनंद मला इतका खुश का करतो, मी एवढी का धडपड करते यांच्या चेहऱ्यावर हसू आणण्यासाठी. मधुभाऊ म्हणतायत तसं खरंच मी यांच्या प्रेमात तर नाही ना पडले. असो, तर प्रेक्षकांनो मला प्रश्न पडलाय की या सायलीने ही बाईक कोणाची आणली होती? तुम्हाला कळलं असेल तर मला कमेंट करून कळवा आणि या रिव्ह्यूला लाईक करायला आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पूर्णाई म्हणत असतात, अरे प्रताप पोट भरलंय पण मन काही भरेना. कल्पनाताई म्हणतात, पूर्णाई तुमच्या लेकाने बनवलाय ना स्वयंपाक, मग मन कसं भरेल तुमचं. आता अर्जुन म्हणतो, अरे बापरे हे काय मला स्वप्न पडतंय की काय, बायको मला चिमटा काढ, डॅड आणि अश्विन मला ॲप्रनमध्ये दिसताय. प्रतापराव म्हणतात, ए अर्जुन थट्टा करतोयस का रे माझी? सायली म्हणते मला पण ते स्वप्न पडतंय. विमल सांगते आज या दोघांनीच जेवण बनवलंय, मला येऊ पण दिलं नाही किचनमध्ये. अर्जुन म्हणतो वा फॅन्टॅस्टिक. आता ही अस्मिता म्हणते, ए तवा पुलाव आणि पावभाजी, बसा बसा जेवायला बसा. प्रतापराव म्हणतात, अरे बसा ना तुम्ही दोघं जण, मी वाढतो तुम्हाला. अर्जुन म्हणतो, डॅड अरे सॉरी, म्हणजे मी ना आत्ता खाऊन आलोय आणि माझं पोट गच्च भरलंय, मला अर्जंट मीटिंग पण आहे. आता प्रतापराव जरा नाराज होतात आणि म्हणतात हो का ठीक आहे. मग सायली म्हणते, अहो असं नका करू, निदान 2 घास तरी खाऊन घ्या ना, बाबांना बरं वाटेल. सायली म्हणते, बाबा हे खातील हं, फक्त हे वर जाऊन खातील, मी यांचं ताट वर नेऊन देते, यांची मीटिंग आहे आणि मी पण थोडंसं खाणार आहे तुमच्या हातचं खायला, म्हणजे ही संधी कोण सोडेल ना तुमच्या हातचं खाण्याची. मग आता अर्जुन म्हणतो हो चालेल. मग आता अर्जुन वर निघून जातो. मग लगेच अस्मिता म्हणते, अर्जुनचं पोट का भरलेलं आहे, तुम्ही बाहेर खाऊन आलात का? मग कल्पना ताई म्हणतात, तुला नसत्या चौकशा काय करायच्या गं अस्मिता, ते दोघं काहीही करतील बाहेर, ते त्यांचं त्यांचं बघून घेतील ना. अश्विन म्हणतो, वहिनी बस, मी तुमच्या दोघांची ताटं वाढून आणतो. सायली आता तिथे बसली आहे जेवायला टेबलवर. प्रतापराव म्हणतात, आता सायलीने मार्क दिले ना, आता सायलीने मार्क दिले ना की आम्ही दोघं जण चांगल्या मार्काने पास झालो असं आम्ही समजू. तर आता पूर्णाजी अश्विनला म्हणतात, ए अश्विन माझ्यासाठी अजून 2 सोलकडी घेऊन ये. आता सायली तिथे जेवायला बसली आहे खरी, पण आता तिच्या पाठीला खूप पेन होत असतो. आता नागराज विचार करत असतो, नशीब चांगलं होतं म्हणून सुमनमुळे मी वाचलो, दादाला भडकवायचं काम नक्कीच प्रियाच करते, ही असं का वागते माझ्याशी, का उलटतीये सारखी सारखी माझ्यावर, हिच्या मनात काय चाललंय ना ते काहीच कळत नाहीये, हिला तर मी आता सोडतच नाही. मग नागराज विचार करतो, हिला नाराज करून चालणार नाही, मलाच महागात पडेल ते. आता प्रिया येते अल्लाद आणि म्हणते, तुम्ही मला बोलवलं का? मग नागराज तिला म्हणतो हो.
आता प्रिया म्हणते, ए बघा तुम्ही माझा गळा दाबा नाही तर काही करा, वाटेल ते करा, पण किल्लेदार तुमच्यावर चिडले ना त्यात माझा काही संबंध नाही आहे हो. तुम्ही कशाला माझा संशय घेताय, माझ्यावर संशय घेताय? नागराज म्हणतो, ॲडव्होकेट पवारविषयी तुझ्यासमोरच बोलणं झालं होतं ना? मग प्रिया म्हणते, हो हो, पण आपल्यातलं बोलणं मी कशाला किल्लेदारला सांगू? तुम्ही साध्या गोष्टीचा विचार करा, तुम्हाला अडकवण्यात माझा काय फायदा आहे, उलट माझं नुकसानच आहे ना. नागराज म्हणतो, हो ना, कळतंय ना तुला, तुझं नुकसान आहे ना, मग कशाला करते हे रिकामे कामं? हे बघ प्रिया, आपल्यामधले गैरसमज आपण दूर करायला पाहिजे की नाही? चल ये इकडे, बस बस. आता नागराज तिचा हात धरून आणतो तिथे आणि म्हणतो, हे बघ प्रिया, तुला माझ्या वागण्यात काही खटकतंय का? तुला माझा राग आलाय का? बोल बोल, मोकळेपणाने बोल, काय प्रॉब्लेम झालाय? प्रिया विचार करते, बापरे, आज नागोबाच्या जिभेवर विषाऐवजी साखर, ही तर मोठी गडबड आहे. नागराज म्हणतो, हे बघ प्रिया, आपण दोघं एकत्र असलो तरच दादाची प्रॉपर्टी हडप करता येईल आपल्याला. तू माझा पाय खेचतीये, मी तुझा पाय खेचतोय, असं करून कसं चालेल आपल्याला? मग प्रिया म्हणते, मी कुठे तुमचे पाय खेचते, मला पण महिपत जेलमधून बाहेर पडायला हवाय ना, मला पण किल्लेदारची इस्टेट हवी आहे, मग मी कशाला करेल हे, मी स्वतःच्या पायावर कुऱ्हाड कशाला मारून घेईल सांगा बरं. नागराज मनात विचार करतो, काय पण हिचा भोळा चेहरा मला बाजूला करून दादाची सगळी प्रॉपर्टी तुला एकटीला हडपायची हे काय मला कळत नाही का? प्रिया म्हणते, आता झाले ना तुमचे सगळे गैरसमज दूर? मग लगेच नागराज म्हणतो, हो प्रिया, माझे सगळे गैरसमज दूर झाले. म्हणजे या दोघांचं असं आहे, तेरी बी चूप आणि मेरी बी चूप असो. पण आता सायली रात्र झाल्यावरती बेडरूममध्ये जाऊन चेक करत असते, तिच्या पाठीला कुठे लागलंय, काय लागलंय, बराच मार बसलाय हिच्या पाठीला. पण आता अर्जुन येतोय हे तिला कळतं आणि लगेच ती खाली बसते आणि मग अर्जुनला विचारते, मग आज छान वाटलं ना तुम्हाला, झाली का तुमची मीटिंग, खुश आहात ना तुम्ही, डोकं पण शांत झालं ना तुमचं? अर्जुन म्हणतो, हो झालं, मला माहिती आहे चैतन्याचा प्रॉब्लेम जिथे होता तिथेच आहे, तो काही एवढ्या पटकन सॉल्व्ह होणार नाही आहे, पण आज तुम्ही जे काही केलं आहे ना मिसेस सायली, त्यामुळे मला या प्रॉब्लेमशी शांतपणे डील करायची जरा ताकद मिळाली आहे. मला खरं सांगा मिसेस सायली, घरातल्या प्रत्येक माणसाच्या चेहऱ्यावर हसू आणायचं हे स्किल तुम्ही कुठून शिकलात? सायली म्हणते, घरातल्या प्रत्येक बाईकडे हे स्किल असतंच आणि घरातल्या प्रत्येक माणसाला आनंदी ठेवण्यासाठी ही कला प्रत्येक बाईकडे असते. आणि तुम्ही काय घरातले लाडके, तुम्ही जर दुःखी असाल ना तर सगळं घर आजारी वाटतं. हां, चैतन्य सरांच्या प्रॉब्लेमबद्दल म्हणाल तर तो सुटेलच की. अहो, महिपतसारख्या अट्टल गुन्हेगाराला तुम्ही जेलमध्ये पाठवलं कारण आपण त्याच्या विरोधात पुरावे शोधून काढले ना, म्हणून. तसेच आपण साक्षीच्या विरोधात पण पुरावे जमा करू आणि मग चैतन्य सरांना तिचा खरा चेहरा कळेलच की. आणि तसंही तिच्या विरोधात आपल्याला पुरावे मिळायला सुरुवात झालीच आहे की, आणखीन पुढचे पुरावे मिळायला काही अवघड जाणार नाही आपल्याला. अर्जुन म्हणतो, काय पॉझिटिव्ह बोलता हो तुम्ही सायली, नाही म्हणजे असं वाटतंय की उद्याच या साक्षीला जेल होईल. मग लगेच सायली म्हणते, तुमच्या तोंडात साखर पडो, पण हां पण ही साक्षी फक्त विलासच्या खूनसाठीच नाही तर कुणाल भाऊजी आणि चैतन्य भाऊजी या दोघांच्याही भावनांशी खेळण्यासाठी सुद्धा ती जेलमध्ये गेलीच पाहिजे. आणि महिपत जेलमध्ये गेल्यावर जसे चैतन्य सर तुमच्याशी माफी मागायला आले होते ना, तसेच ते साक्षीचा खरा चेहरा जाणून घेतल्यानंतर ते तुमच्यासमोर नक्की येतील बघा. अर्जुन म्हणतो, आता त्या फोटोच्या बेसिसवर साक्षीच्या विरोधात आपण पुरावे गोळा करूयात. आता हे मिशन साक्षी लगेच सायली त्याच्या पुढे हात करते आणि म्हणते सुरू झालंय आता, आणि दोघंही जण एकमेकांकडे बघून स्माईल करताय. तर आता पुढे आपण बघणार आहोत सायलीला चांगलाच मार बसलाय पाठीला, हे अर्जुनच्या लक्षात येतं आणि अर्जुन तिला अँटीसेप्टिक मलम जो असतो ना तो लावून देत असतो आणि सायलीला ते खूप छान वाटत असतं. आणि मग चैतन्य आलाय या साखरपुड्याचं निमंत्रण द्यायला या सगळ्यांना आणि अर्जुन सायलीला धक्का बसतोय. तर आता बघूयात अर्जुन सायली काय काय पुरावे गोळा करतायत यांच्या विरोधात, म्हणजे साक्षीच्या विरोधात, आणि त्यांना काय काय फेस करावं लागतंय. आवडला असेल रिव्ह्यू तर प्रेक्षकांना नक्की लाईक करायला विसरू नका. एवढा मोठा रिव्ह्यू आहे, मेहनत लागते, त्यामुळे तुमचा लाईक आल्यावरती खूप छान वाटते आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करावे असेही वाटते. <laughs> असो, छान यमक जुळलं ना, पण प्लीज प्रेक्षकांनो लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.